नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे खमंग खुसखुशीत ज्वारीच्या पिठाचे झटपट अशी थालीपीठं. त्यासाठी थालीपीठ बनवण्यासाठी 2 कप ज्वारीचे पीठ घेतलेले आहे. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये 2 चमचे बेसन देखील घालणार आहे. बेसनच्या पिठामुळे मस्त खमंगल होतात थालीपीठं, त्यासाठी घालायचं. आणि त्यानंतर कांदे घालायचे, कांदे थोडे जास्त घालायचे. तर मी इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा कप बारीक चिरलेली मेथीची भाजी आणि पाव चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट घालायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये 1 चमचा तीळ घालायचा आहे, पांढरे तीळ. त्याच्यानंतर एक वाटण घालायचं याच्यामध्ये. तर 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या थोडे जास्त घ्यायच्या. हे मी छान असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेऊ शकता, पण कुटल्यामुळे छान स्वाद येतो थालीपीठाचा. त्यासाठी मी असं कुटून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच कुटून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये सुद्धा तुम्ही वाटताना पाणी न घालता तुम्ही छान असं वाटून घ्या, पाणी टाकायचं नाही आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं पहिलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे सध्या, कारण की हे चुरून घ्यायचं हाताने, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे आपण, त्याच्यामुळे त्याला पाणी सुटतं. आता खलबत्त्यामध्ये मी मसाला वाटून घेतला, त्यातच थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी मी ह्याच्यामध्ये घातलं आणि पाणी ॲडजस्ट करत करत हे पीठ मळायचं. जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त सैल पण नाही करायचं आहे. आणि ज्वारीचं पीठ ताजं घ्या, म्हणजे छान असं थालीपीठ होतात. नाही तर जास्त जुनं असेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये भिजवा, की ज्वारीच्या पिठाला ना चिकटपणा कमी असतो. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये बेसनचं पीठ घातलेलं आहे आणि त्याने खमंग पण होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही गव्हाचं पीठ पण थोडंसं घालू शकता चिकटपणासाठी. आणि त्याच्यानंतर मी तेल घालायचं विसरले, तर 1 चमचा तेल घालायचं आहे आणि तेल थंडच घालायचं आहे, गरम वगैरे घालायचं नाही आहे. आता हे मी छान असं मळून घेणार आहे. मळून झालेलं आहे बघा. आता ज्वारीचं पीठ असल्यामुळे हे जास्त वेळ ठेवायचं नाही आहे. एक ठेवायचं असेल तर तुम्ही 10 मिनटं ठेवा. तर मी लगेचच ह्याची थालीपीठं बनवणार आहे. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचे करायचे त्यानुसार एखादा असा उंडा घ्यायचा आणि त्यानंतर हे थालीपीठ आपण आता थापून घेऊया. त्यासाठी मी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, तो पाण्यामध्ये मी ओला करून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला थालीपीठं थापायचे आहेत. तर थापताना ना हाताला थोडंसं थोडं पाणी लावायचं किंवा थोडंसं तेल लावलं तरीही चालेल. तर थोडं थोडं पाणी लावून हे मी थालीपीठाचं थापून घेणार आहे. मस्त असं एकसारखं, तुम्हाला पातळ हवं तर पातळ, थोडंसं जाड हवं तर जाड, त्या पद्धतीने तुम्ही असं थापून घ्या. थापल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं ना वरती तीळ पण लावायचे, म्हणजे छान लागतं. आणि मी ओवा पण नाही घातलेला याच्यामध्ये, तर तुम्हाला हवं तर तुम्ही थोडासा ओवा घातलात तरी चालेल. तर व्यवस्थित हे अशी थालीपीठ आपण थापून घेतली आहेत. आता त्याच्यानंतर ह्याच्यावरती तीळ लावूया. खूप मस्त झटपट होणारा नाश्ता आहे हा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मस्त पटकन होतो आणि मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही ही थालीपीठ देऊ शकता.
अशी मस्त होतात थालीपीठं आणि छान आहेत. अगदी तुम्हाला भाकरी करायचा कंटाळा आला संध्याकाळच्या वेळेस तरीसुद्धा तुम्ही ही थालीपीठं करून खाऊ शकता. एकदम मस्त होतात, खायला पण छान लागतात. आता वरतून आपण थोडंसं तीळ लावूया आणि तीळ लावल्यानंतर हे व्यवस्थित असं प्रेस करून घेऊया, म्हणजे तीळ पडणार नाही त्यासाठी. आता ह्याला थोडेसे होल करून घ्यायचे, कारण की हे थोडंसं जाडसर असतं ना, त्यामुळे मी ह्याला थोडेसे ना असे 3-4 असे होल करून घेणार आहे. त्यानंतर तोपर्यंत मी तवा देखील गरम करत ठेवलेला आहे. आणि लोखंडाच्या तव्यामध्ये जर केलं ना तर मस्त खमंग भाजले पण जातात आणि चवीला छान लागतात. तर तुम्ही असं काही नाही, नॉनस्टिकच्या तव्यामध्ये सुद्धा करू शकता. त्यानंतर कपड्यासहित हे टाकायचं आणि थोडंसं असं टॅप करायचं त्याला आणि त्यानंतर हे आपण कपडा काढून घ्यायचा. कपडा काढून घेतल्यानंतर याच्यावरती तेल लावायचं थोडंसं, म्हणजे थोडंसं असे कोरडे होऊ नये म्हणून तेल लावायचं आणि त्यानंतर झाकण ठेवायचं त्यावरती आणि चरकन असा आवाज येतो, म्हणजे पाणी आहे ना ते झाकणावरती त्यामध्ये पडतं. त्यानंतर झाकण काढायचं आणि बघायचं एक साईडला चांगलं भाजले बघ मस्त खरपूस. आता दुसऱ्या साईडला पण छान मी असं भाजून घेतलं. अशा पद्धतीने एक झाले. आता दुसरं जेव्हा थालीपीठ करायला तेव्हा पुन्हा पाण्यामध्ये कपडा थोडं धुवून घ्यायचं, त्याला पीठ चिकटलेलं असतं आणि पुन्हा पसरून त्याच्यावरती आपण थालीपीठ थापून घेऊया. तर थालीपीठ थापल्यानंतर वरतून तीळ वगैरे लावून घ्यायचे आणि हे पण मस्त असं थालीपीठ थापून झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याला थोडेसे होल करायचे आणि त्यानंतर आपण हे थालीपीठ पण भाजून घेऊया. तर तव्यावरती मी अगोदरच तेल थोडंसं टाकलेलं आहे. आता ह्याच्यावरती थालीपीठ मस्त खमंग असं भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सगळी थालीपीठं करून घेते. मस्त होतात आणि झटपट होतात आणि खायला पण खूप छान लागतात. अगदी तुम्हाला भाकरी करायचा कंटाळा आला ना तर मस्त ऑप्शन आहे. त्यामुळे हे पण असं थालीपीठं तुम्ही पण बनवून बघा, खूप छान होतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर अशा पद्धतीने हे पण थालीपीठ मस्त मी खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा मी आता काढून घेते. अशाच पद्धतीने मी सगळी थालीपीठं करून घेतलेली आहेत. मस्त खमंग खुसखुशीत थालीपीठं झालेली आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर ही थालीपीठं तुम्ही लोण्याबरोबर, शेंगदाण्याची किंवा लसणाची चटणी असेल त्याबरोबर, बटरबरोबर अतिशय खमंग लागतात किंवा दहीबरोबर कशाबरोबर सुद्धा खावा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.